S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
मी सचिन घुले, अ, एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. या सरकारच्या गलथान कारभारामुळे कांदा पिकाला कवडीमोल भाव आहे. तर कांदा पिकाचं जे उत्पन्न आहे ते भरपूर आहे, परंतु त्याला बाजारभाव नसल्यामुळं ते मार्केटपर्यंत न्यायला परवडतच नाही. त्यासाठी जो खर्च येतो तो हा अवाढव्य खर्च आहे, कारण की अ, याला हे खत जे टाकायचं आहे ते खताची गोण दोन हजार रुपये आणि कांद्याला मार्केट हजार रुपये, तर हे परवडतच नाही. त्यामुळं तो कांदा मार्केटला नेण्यापेक्षा त्याचं रोटा मारून खत केलेलं मला कधी परवडतं. त्यामुळे हे माझं क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता, हे जवळजवळ अडीच तीन एकर क्षेत्र आहे. तर याच्यावरती मी डायरेक्ट रोटावेटर मारू राहिलो आहे. ते परवडण्यासारखंच नाही, कारण की याचा खर्च हा भयानक होतो आहे. कारण की शेतीमध्ये खर्च करताना शेती तयार करण्यापासून कांदा लागवड आणि कांदा तयार उत्पन्न तयार करून ते मार्केटला नेईपर्यंत त्याचा भरपूर खर्च होतो आहे. तो खर्च निघणंसुद्धा मुश्किल झालं आहे, कारण की जर मार्केटला जर वीस क्विंटल माल न्यायला तर ज्या गाडीमध्ये माल न्यायला जातो त्या गाडीला भाडं खिशातून द्यायला लागते, त्यामुळे ते परवडतच नाही. त्यामुळे तो मार्केटला नेण्यापेक्षा त्याचं खत केलेलं मला कधी परवडते. म्हणून आज मी जवळजवळ हे अडीच तीन एकर क्षेत्र आहे माझं, त्याच्यावरती मी रोटावेटर फिरू राहिलो आहे. तर शेतकऱ्यांची शेतकऱ्यांकडून माझी एक विनंती आहे सरकारला की कमीत कमी या शेतकऱ्याला त्या मालाचा कमीत कमी भाव तरी मिळाला पाहिजे, त्यामुळे की त्याचा जो खर्च आहे तो खर्च तरी निघाला पाहिजे, तरच त्याची दिवाळी आनंदात होईल, नाहीतर त्याच्या दिवाळीला काही अर्थ नाही, दिवाळी त्याची होऊच शकत नाही. कारण की एवढा खर्च करून जर कवडीमोल जर भाव जर मिळत असेल तर अजिबात काहीच अर्थ नाही त्या गोष्टीला.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना.
सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.